बांगलादेशातील हिंसाचाराचा कांदा निर्यातीवर मोठा परिणाम झालाय. तीन हजार टन कांदा शंभरहून अधिक ट्रकमध्ये पडून आहे. बांगलादेशाच्या बॉर्डरवर कांद्याने भरलेले शंभरहून अधिक ट्रक निर्यातीसाठी उभे आहेत. हा कांदा खराब होण्याची भीती आहे. परिणामी कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांना साठ ते सत्तर कोटी रुपयांचा फटका बसण्याची भीती व्यक्त होत आहे. स्थानिक बाजारपेठेत कांद्याची आवक कमी असल्याने कांद्याचे बाजारभाव स्थिर आहेत. बांगलादेशात कांदा निर्यात न झाल्यास देशांतर्गत कांद्याचे भाव गडगडण्याची भीती व्यक्त होत आहे. व्यापाऱ्यांना मोठा फटका. बांगलादेशात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू असल्याने त्याचा परिणाम आता कांदा निर्यातीवर झाल्याचं दिसून आलंय. बांगलादेश बॉर्डरवर कांद्याने भरलेले शंभरहून अधिक निर्यातीच्या प्रतीक्षेत उभे आहेत. या ट्रकमध्ये तीन हजार टनाहून अधिक कांदा आहे. जास्त दिवस हा संचार सुरू राहिल्यास, कांदा निर्यात न झाल्यास त्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामुळे कांदा खराब होईल. या पाठीमागे कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांना साठ ते सत्तर कोटी रुपयांचा फटका बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. इतका होतो कांदा निर्यात. सांख्यिकी विभागाच्या आकडेवारीनुसार वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातून होणाऱ्या एकूण कांदा निर्यातीपैकी वीस पूर्णांक तीन टक्के कांदा हा बांगलादेशात जातो. बांगलादेश हा प्रमुख आयातदारांपैकी एक आहे. गेल्या दीड महिन्यापासून सुरू असणाऱ्या हिंसाचाराचा मोठा परिणाम व्यापारावर झालेला आहे. बांगलादेशाची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. बांगलादेशाच्या चलनाने जवळपास वीस टक्क्यांनी अवमूल्यन झालेलं आहे. त्याचा परिणाम व्यापाऱ्यांवर दिसेल.